नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, Marathifactorमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दुर्ग भ्रमंतीच्या एका नवीन एपिसोडमध्ये आज आपण जातोय Vijaydurg किल्ल्यावरती. सकाळीच आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि आपण आता दाजीपूर अभयारण्याच्या या परिसरामध्ये आलो आहे आणि छोटीशी विश्रांती घेतलेली आहे आपण. आणि माझ्यासोबत आज माझे मित्रसुद्धा आहेत, तुम्हाला त्यांची मी ओळख करून देतो. तर आज माझ्यासोबत माझे मित्र आहेत वैभव शेवाळे, सुशांत आहे आणि साई आहे.
हाय. हाय. Little champ.
परत आता आपली जर्नी आपण सुरू करणार आहोत, तर let's continue.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
आजची सफर आपण सुरू करतोय आणि दमट वातावरण इतकं आहे की त्यामुळे सगळेच आम्ही <laughs> किल्ल्याच्या पायथ्यालाच घामाघूम झालेलो आहे. तर कसा आपला ट्रेक होतोय बघूयात. आणि आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलोय. तसा हा किल्ला जो आहे तो किनारी दुर्ग आहे आणि या किल्ल्याचं भौगोलिक जे स्थान आहे ते सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहे. किल्ल्याचा पहिला दरवाजा इथून सुरुवात होते. समुद्राच्या दिशेने असलेला हा दरवाजा या दिशेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही या, तुम्हाला दाखवतो. या ज्या पायऱ्या आहेत त्या वैशिष्ट्यपूर्ण आहेत. जर पायऱ्या बघितल्या तर असमान उंची आणि लांबीच्या आहेत. म्हणजेच या पायऱ्यांचा उपयोग काय होतो, जर शत्रू सैन्य या किल्ल्यावरती आक्रमण करत असेल तर या ऑड पायऱ्या, असमान उंची आणि लांबी रुंदीच्या या पायऱ्या शत्रूसाठी त्याचा वेग कमी करण्याचं काम करतात आणि त्यामुळे जर शत्रू पडला तर त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल मिळवणं सोपं होतं. म्हणून अशा प्रकारच्या पायऱ्या आपल्याला रायगडवरती सुद्धा पाहायला मिळतात. तर या पायऱ्यांची रचना इथं आपल्याला पाहायला मिळते. दोन्हीकडे बुरुज आहेत आणि हा किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे. किल्ल्याच्या पहिल्या दरवाजातून आत आलं की आपल्याला या साईडला एक मारुतीरायाचं मंदिर पाहायला मिळतं आणि हे मंदिर असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वतः स्थापन केलेलं मंदिर आहे. या मंदिराचं आपण दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, जेव्हा आपण पहिला दरवाजा पार करून येतो तर उजव्या बाजूला जेव्हा येतो आपण त्यावेळी किल्ल्याचा पहिला दरवाजा इथं आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजेच जिबीचा दरवाजा. लास्ट व्हिडिओमध्ये आपण किल्ले तुंगवरती जिबीचा दरवाजा म्हणजे काय हे बघितलं होतं. जिबीचा दरवाजा याचा अर्थ असा आहे की मुख्य दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजा लपवण्यासाठी तटबंदीची एक भिंत बांधली जाते. म्हणजे मुख्य दरवाजा जो आहे आतमध्ये तो लपवण्यासाठी अजून एक तटबंदी बांधली जाते आणि त्या तटबंदीला जिबी म्हटले जाते आणि त्यामध्ये असलेला दरवाजा आहे तो जिबीचा दरवाजा असं ओळखलं जातं. तर आपण जिबीचा दरवाजा आता पाहूयात. मित्रांनो, आता आपण जिबीचा दरवाजा पार करून आतमध्ये आलोय आणि माझ्या मागे तुम्ही जे पाहताय ती किल्ल्याची तटबंदी आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला बरेचसे जे आहेत ते व्रण दिसत असतील, ते तोफगोळ्यांचे व्रण आहेत. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने युद्धामध्ये जे तोफगोळे डागले ते या तटबंदीवरती आहेत आणि तटबंदी जी आहे ती त्या तोफगोळ्यांच्या वर्णामुळेच वैशिष्ट्यपूर्ण बनलेली आहे.
शिवाजी महाराजांनी जेव्हा हा किल्ला घेतला 1653मध्ये हा किल्ला घेतला आणि 5 एकरमध्ये असलेला हा किल्ला शिवाजी महाराजांनी वाढवून 17 एकर 19 गुंठ्यामध्ये त्याचा विस्तार केला गेला. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांनी याला तिहेरी तटबंदी असलेला हा किल्ला बनवला. तर 3 तटबंदी आहेत ज्या आहेत त्या आपण वरून बघणारच आहोत. तर आत्ता सध्या आपल्याला ही मागे जी आहे ती तटबंदी दिसते, इकडे सुद्धा एक तटबंदी दिसते आणि जर खाली पाहिलं तर ती सुद्धा एक तटबंदी आपल्याला इथून पाहायला मिळते. तर मला वाटतं की हे आपण जे आहे ते वरून चांगल्या पद्धतीने हे तटबंदी दाखवता येतील, तर आपण वरून बघूयात. हो, तर मित्रांनो आत्ता आपण किल्ल्याच्या प्रमुख दरवाजाच्या जवळ आलोय आणि या काही पायऱ्या चढून गेलं की आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जातोय. तर चला मग जाऊ. मित्रांनो, किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आत्ता आपण आलोय आणि खूप मोठा हा दरवाजा इथं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे बघा, दरवाजा आत्ता पूर्ण मोडकळीस आलेल्या अवस्थेमध्ये आहे. तर सगळ्या दुर्ग संवर्धन करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना मी माझं कळकळीची विनंती आहे की या किल्ल्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या आणि हा किल्लासुद्धा तुम्ही संवर्धन करा, जेणेकरून या किल्ल्याचं वैभव आपल्याला चांगल्या पद्धतीने अनुभवता येईल. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आत आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला देवड्या पाहायला मिळतात आणि या देवड्या भल्या मोठ्या आहेत आणि वैशिष्ट्यपूर्ण आहेत. तुम्हाला दाखवतो. हे बघा, जर तुम्ही वरती पाहाल तर वरती जे आहे ते लाकडी बांधकाम आपल्याला केलेलं दिसते आणि हे लाकूड अजूनसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे, इतके वर्ष झाले. तर तुम्हाला मी हे दाखवतो. इथून जाण्यासाठी पायऱ्यांची वाट आहे, म्हणजे वरती हा दुमजली इमारत ही असावी आणि बहुतेक नगारखाना वरती असावा नक्कीच. हा नगारखाना जेव्हा सैन्य विजय प्राप्त करून किल्ल्यावरती येत असायचं त्यावेळी हे नगारे वाजवले जात असायचे आणि त्यानं जो विजय आहे तो पूर्ण गडावरच्या लोकांना कळवला जात असे. तर मित्रांनो, किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आत आल्यानंतर आपल्याला किल्ला जो आहे तो दोन भागामध्ये पाहायला मिळतो. उजव्या साईडला आपल्याला सदर, घोड्याची पागा, दारुगोळा कोठार पाहायला मिळतं आणि डाव्या बाजूला आपल्याला इकडे जे आहे खलबतखाना ही इमारत एक पाहायला मिळते. निशाणीची जागा जी आहे ती त्या बाजूला आहे. इकडे एक पोलीस चौकी आहे जी पडलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि इकडे काही तोफा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी इकडे काही तोफ गोळे सुद्धा आपल्याला पाहायला मिळायचे, पण आता तोफ गोळे ते सुद्धा दिसत नाहीत. तर या आपण खलबतखाना पाहायला जाऊयात. परंपरेनुसार या इमारतीला खलबतखाना असं म्हटलं जातं, पण खरं तर बऱ्याच इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे की या इमारतीची नामनिश्चिती व्हायला पाहिजे, तसा अभ्यास झाला पाहिजे. त्या अभ्यासाशिवाय आपल्याला या इमारतींची नामनिश्चिती करता येणार नाही. मला माहीत नाही की किती विजिबल तुम्हाला आहे, पण इमारत बऱ्यापैकी मोठी आहे. इकडे स्टेजसारखा काही भाग केला आहे आणि तो सुद्धा इकडे पाहायला मिळतोय. या बाजूला सुद्धा एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. तर इकडे आहे आणि या बाजूच्या अपोजिट म्हणजे उलट्या बाजूला सुद्धा एक आपल्याला छोटासा दरवाजा दिसतोय. तर या काही गोष्टींवरून आपल्याला हे खलबतखाना होतं का खरं तर सांगता येत नाही, पण परंपरेनुसार लोक म्हणतात की हा खलबतखाना आहे. आणि सध्या एकच आहे की आपल्याला ही इमारत पाहता येते. वरती छप्पर जे आहे ते चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि इमारत सुस्थितीमध्ये आहे. खलबतखाना बघून झाल्यानंतर आपण आता या पायऱ्या चढून जातोय वरती आणि वरती आपल्याला निशाण लावण्याची जागा म्हणजे ध्वज फडकवण्यासाठी जी असलेली जागा आहे ती पाहायला मिळते, ते बघायला जाऊयात. मित्रांनो, आता आपण जे आहे ते निशाण लावण्याच्या बुरुजावरती आहे आणि इथून खूप छान नजारा पाहायला मिळतोय. इथून तीन तटबंदी आपल्याला दिसतात. ही पहिली तटबंदी, हा जिबीचा दरवाजा आणि ही दुसरी तटबंदी आणि खाली ही तिसरी तटबंदी आहे मित्रांनो. तर तीन तटबंदीचा हा किल्ला आपल्याला महाराजांनी बांधलेला दिसतोय. तिकडे समुद्र आहे आणि इकडे सुद्धा समुद्र आहे. पूर्वी इथे खंदक होता. हा खंदक जो आहे तो खंदक जो आहे किल्ल्याला जमिनीशी वेगळं करत होता. तर त्यावेळी असं म्हटलं जातं की उघडझाप करण्यासाठी लाकडी जे आहे दरवाजा होता तो असा ओपन केला जायचा आणि या भूभागाचा समोर असलेल्या भूभागाशी संपर्क केला जायचा आणि जेव्हा आपल्याला नको आहे राबता बंद करायचा असेल तर तो दरवाजा परत उचलला जात असे. तर अशी व्यवस्था पूर्वी होती असं म्हटलं जातंय. मित्रांनो, किल्ल्याच्या इतिहासाबद्दल म्हणजे या किल्ल्यावर कोणत्या सत्ता नांदल्या याबद्दल बोलायचं झालं तर किल्ल्याचा प्रथम उल्लेख जो आहे तो 1196 ते 1206 यामध्ये शिलाहार वंशीय भोजराजा या राजाने किल्ला बांधल्याची पुसटशी नोंद आपल्याला मिळते. सन 1218 ते 1354 या काळामध्ये हा किल्ला यादवांच्या ताब्यात होता. सन 1354 ते 1431 या काळामध्ये या किल्ल्यावरती विजयनगरच्या सम्राटांचं सत्ता या किल्ल्यावरती होती. 1431मध्ये हा किल्ला बहमनीच्या ताब्यामध्ये गेला आणि पुढे बहमनीची विभागणी 5 सत्तांमध्ये झाली. बहमनी सत्ता विभागल्यानंतर हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात गेला. शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1653 या सालामध्ये घेतला आणि किल्ल्याची डागडुजी केली. हा किल्ला बलाढ्य, बुलंद आणि बेलाग असा त्यांनी बांधून काढला. तर मित्रांनो, आता आपण निशाणीची जागा खलबतखाना बघून झालेला आहे आणि आता आपण जातोय किल्ल्याच्या उजव्या साईडला आणि तिकडे आपल्याला दारू कोठार आहे आणि खूप लढा बुरुज आहे, सदर आहे. त्या गोष्टी आता आपल्याला पाहायच्यात. तर चला मग जाऊयात. तर हे जे समोर आपल्याला दिसतंय ते दारुगोळा कोठार आहे आणि दारुगोळा कोठाराचं छप्पर किंवा रूफकाम तुम्ही बघा, ते रूफकाम आहे ते दगडी आहे, कारण दारुगोळा इकडे ठेवायचं म्हणजे ती जागा संवेदनशील असते. म्हणजे जर एखादा शत्रूचा तोफगोळा या पडला तर पूर्ण दारुगोळा कोठार त्याचं नुकसान होऊ नये म्हणून हे जे आहे ते रूफकाम आपल्याला पाहायला मिळतं. आतमध्ये आपण जाऊन बघूयात. आतमध्ये काळोख असणार आहे, पण आपण प्रयत्न करूयात की काय काय पाहायला मिळते बघूयात. मित्रांनो, हे बघा, व्हेंटिलेशनसाठी अशा पद्धतीचे झरोके त्या काळी केलेले होते. आता हे मोजलेले दिसत आहेत. आता आपण आहे सदरेमध्ये आणि सदरेची ही वास्तू आता तुम्ही इथे पाहू शकताय. या पायऱ्या चढून आल्यानंतर या बाजूला आणि या बाजूला जे आहे ती येणाऱ्या व्यक्तीची चौकशी किंवा नोंद तिथे केली जायची आणि तो येण्यामागचं प्रयोजन काय ते इथं नोंद केलं जायचं. आणि जसं तुम्ही आत जाता तर आपल्याला अजून बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात. चला आत जाऊयात.
इथे जे तुम्ही पाहताय हे जे आहे ते मेना ठेवण्यासाठीची जागा आहे, म्हणजे पालखी मेना ठेवण्यासाठी असलेली ही जागा इथं पाहायला मिळते. तर इथून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला सदर, भव्य अशी सदर पाहायला मिळते. तर मग मित्रांनो, आता आपण आलोय सदर या वास्तूमध्ये आणि ही सदर जी आहे ती खूपच भव्य आहे. या सदरेला दोन दरवाजे आहेत, ज्या दरवाजाने आपण तिथून आतमध्ये प्रवेश केला आणि या साईडला सुद्धा एक दरवाजा आहे, दोन दरवाजे आहेत आणि ही सदर अतिशय भव्य आहे. जर तुम्ही थोडंसं ऑब्झर्व कराल तर या इमारतीला एक मजला वरती नक्कीच असला पाहिजे, कारण तशी व्यवस्था आपल्याला या इमारतीमध्ये दिसून येते. जर तुम्ही तिकडे पाहाल तर तिकडे लाकडी वासे हे असे टाकण्यासाठी व्यवस्था दिसून येते. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो. ओके, तर इथे काही होल केलेले दगड दिसत आहेत. तर हे शामियाना उभारण्यासाठी ही व्यवस्था केलेली असावी असं दिसतंय. तर आता आपण धान्य कोठार पाहायला जातोय. साई, धान्य कोठार पाहणार ना? <laughs> चला मग धान्य कोठार पाहू. मित्रांनो, आता आपण आलोय किल्ल्याच्या धान्य कोठाराच्या जवळ. माझ्या मागे तुम्ही पाहताय ते धान्य कोठार आहे आणि इथे खाली एक वाट गेलेली आहे, ती समुद्राकडे जाते. समुद्रामार्गे जे धान्य यायचं ते धान्य खालून आल्यानंतर डायरेक्ट या धान्य कोठारामध्ये साठवलं जायचं. आणि धान्य कोठारामध्ये बराचसा काळोख आहे आणि तिकडे वटवाघळसुद्धा आहेत, म्हणजे त्यामुळे आत न गेलेलं बरं आहे. आपण आत्ता बाहेरनंच पाहिलेलं बरं आहे असं मला वाटतं. पण आपण खाली जाऊन पायऱ्या आणि ती तटबंदी कशी आहे ते पाहून येऊया. चला. तर मित्रांनो, आता आपण वरच्या दरवाजावरून खाली आलेलो आहे. इकडे एक तुम्हाला हा दगड पाहायला मिळतोय. हा जो दगड आहे तो हा छोटासा दरवाजा लपवण्याचं काम करतो. जर तुम्ही हा दगड त्या दिशेने पाहाल, त्या दिशेने तुम्ही कॅमेरा दाखवा, तर तिकडून जर शत्रू सैन्य इकडे पाहिलं त्यांना तर हा दरवाजा लपून राहतो या दगडामुळे. त्यामुळे हा दगड असा का ठेवला आहे याचं कारण हे आहे. तर हा दरवाजा लपून राहतो आणि इथून जे धान्य या समुद्र मार्गाने वरती आणलं जायचं ते या दरवाजातनं वरती नेलं जायचं आणि जवळच असलेल्या धान्य कोठारामध्ये त्याची साठवणूक केली जायची. आणि या दरवाजावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा हा दरवाजा सुरक्षित करण्यासाठी तोफमारा बुरुज जो आहे त्या बुरुजावरनं एक तोफ सुद्धा रोखलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, धान्य कोठार बघून झाल्यानंतर आता आपण या भुयारी मार्गातून खूप लढा बुरुज पाहायला जाणार आहोत. तर चला मग जाऊया. तर आता आपण आलोय खूप लढा बुरुज येथे आणि हा किल्ल्याचा महत्त्वाचा बुरुज आहे. किल्ल्यावरती जवळपास 27 बुरुज आहेत. तर या बुरुजाला बऱ्याचशा जंग्या आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रत्येक जंगी जे आहे ते त्याचं स्थान जे आहे ते महत्त्वपूर्ण आहे. तर आता ज्या ठिकाणी वैभव उभारलाय ती जी जागा आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण इथे जे सैन्य होतं ते सैन्यावरती ताबा ठेवणारा जो कमांडर होता सैन्याचा, तो इथून जे आहे ते ऑर्डर आपल्या सैन्याला देत असे. तर ही जागा त्यासाठीची आहे. आणि इथे ज्या दिसतात त्या जंग्या आपण पाहूयात की तिथून कुठं कुठं लक्ष ठेवलं जातं. जंगीतनं जर बघितलं तर किल्ल्याच्या मुख्य दरवाजावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा नियंत्रण ठेवण्यासाठी तिथे तोफ लावली जात असे. इथून जर तुम्ही पुढच्या जंगीमध्ये गेलात तर जीबीचा दरवाजा जो आहे तो या इथून टप्प्यामध्ये येतो. तर पुढच्या जंगीमध्ये आपण आलो तर समुद्रामध्ये जर शत्रूची जहाजं असतील तर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा ती जागा सुरक्षित करण्यासाठी ही जंगी आहे. पुढच्या जंगीकडे आपण वळालो तर वाघोठाण या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी ही जंगी आहे. पुढे जर या जंगीवरती लक्ष ठेवलं तर पहा, किल्ल्याची पहिली तटबंदी आहे, तिकडे सुरक्षा देण्यासाठी ही तोफ रोखलेली असेल. आणि अजून शेवटची आपल्याला इकडे एक जंगी पाहायला मिळते. इथे आपल्याला एक छोटासा दरवाजा दिसतोय, ते धान्य कोठार आहे आणि तिथून जर शत्रू प्रवेश करत असेल तर त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी इथे एक तोफ रोखलेली असेल. तर इतकं महत्त्वाचं हे हा बुरुज आहे आणि बऱ्याचशा छोट्या जंग्या सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा. तर या दरवाजाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जर शत्रूचा तोफगोळा या स्ट्रक्चरवरती लागला तर यातला एक जरी दगड खाली आला तर पूर्ण सबंध दरवाजा बंद होऊन जातो आणि शत्रू इथून प्रवेश करू शकत नाही. अशा टाईपच्या स्ट्रक्चरला कीस्टोन स्ट्रक्चर म्हटलं जातं. म्हणजे एक जरी दगड खाली आला तर सबंध स्ट्रक्चर खाली येतं आणि इथून या बुरुजावरनं शत्रूला प्रवेश करता येणार नाही किंवा तिकडून जर शत्रू येणार असेल तर या बुरुजावरती ताबा सुद्धा मिळू शकत नाही.
ही आहे घोड्याची पागा. जे थोडक्यात काय तर घोडी लावण्यासाठी जी असणारी जागा, नियोजित जागा होती, ती ही जागा आहे. आपण त्या दरवाज्यातनं एंट्री केली आणि अजून दोन दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. तिकडे सुद्धा एक दरवाजा आहे आणि समोर सुद्धा एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तर सदरेलाच लागून असलेली ही जागा घोड्याच्या पागेसाठी नियोजित केली गेली होती. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या तटबंदीवरती आलोय. खालून जो दरवाजा आपल्याला मिळाला तिथून आपण या तटबंदीवरती आलोय आणि इथून ही वाट जी आहे ही आपल्याला सरळ त्या माडीच्या इमारतीपर्यंत घेऊन जाणार आहे आणि ती आपण पाहायला जाऊयात. चला मित्रांनो, ही तटबंदी खरंच वैशिष्ट्यपूर्ण आहे. या तटबंदीला, संपूर्ण तटबंदीला आपल्याला जंग्या पाहायला मिळतात आणि काही असे छोटे छोटे जे आहेत देवड्या पाहायला मिळतात. ही छोटीशी एक जागा आहे, खोली आहे, एकदम छोटीशी आहे. म्हणजे मला वाटतं की आपण जर व्हॉल्यूम बद्दलच बोलायचं झालं तर 300-400 लिटरची ही जागा इकडे आहे आणि मला वाटतं की तोफगोळे ठेवण्यासाठी याचा उपयोग होत असावा, कारण वरचं जर छप्पर आपण पाहिलं तर ते सुद्धा इथं आपल्याला दगडी पाहायला मिळतं. तर या तटबंदीमध्ये या अशा सोयी त्यावेळी करून ठेवलेल्या आहेत आणि खूप साऱ्या जंग्या सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळतात. चला पुढे जाऊ.